अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजेत, प्रलंबित गुन्ह्यांचा गतीनं तपास करा, चेन स्नॅचिंग आणि चोरीच्या गुन्ह्यांची उकल व्हावी, पोलीस ठाण्यात येणाऱ्या नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी, अशा स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी केल्या. तसंच शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांना प्रशिक्षण दिलं जाईल, यापुढं सखोल चौकशी करूनच बंदुकीचे परवाने द्यावेत, असंही पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. आज झालेल्या गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी अनेक विषयांवर परखड भूमिका मांडली.
Kolhapur चे पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी आज जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांसोबत गुन्हे आढावा बैठक घेतली. Kolhapur आणि इचलकरंजी शहरातील वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनलाय. वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना, शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, नागरिकांच्या सूचना याबाबत पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सविस्तर भूमिका मांडली. तसंच घरातून पळून गेलेल्या मुलींचा तपास प्राधान्यानं करावा, शाळा आणि महाविद्यालय परिसरात मुलींची छेडछाड होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आदेश दिले. जुगार, गावठी दारू, अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसंच चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित करावं, सखोल चौकशी केल्याशिवाय बंदूक परवाना दिला जाणार नाही असंही अधीक्षक गुप्ता यांनी स्पष्ट केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, आप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की, समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, श्रीराम कन्हेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, अजयकुमार सिनकर, नंदकुमार मोरे, सुनील गायकवाड यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.